श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही चुलीवर स्वयंपाक बनवणार आहे आणि त्यात आज माझा बड्डे पण आहे. तर म्हटलं आजच आपण शुभ कार्याची सुरुवात करूया. तर आणि माया पण आली आहे मला हेल्प करण्यासाठी.
मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की मी नवीन चूल आणली आहे. तर आता चुलीवर स्वयंपाक बनवायचा आहे, त्यामुळे आता याची पूजा करून घेतेय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्ही बघू शकता की छानपैकी खीर बनवायला ठेवली आहे आणि खीर झाल्यानंतर आम्ही आता व्हेज पुलाव बनवणार आहे. आपण चुलीवर पातेला ठेवतो तर ते पातेलं जास्त काळं होतं, त्यासाठी आपण त्याला बाहेरनं माती लावून घेतली पाहिजे. तर आता माया नाही का मला मायाकडनं खूप सारी हेल्प झाली आहे. माया thank you so much. हा आणि मायाने छानपैकी पातेल्याला माती लावून घेतली आहे.
व्हेज बिर्याणीसाठी इथे मी भाज्या सर्व चिरून घेतलेल्या आहेत आणि इथे पातेलं गरम करत ठेवलंय. यामध्ये तेल टाकलंय आणि इथे उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि छानपैकी हा कांदा आपण परतून घ्यायचा आहे. इथे मी दीड किलो तांदळाची बिर्याणी बनवतीये. तर कांदा छानपैकी फ्राय झाल्यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे, टोमॅटो टाकायचा आहे आणि हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता शाही बिर्याणी मसाला टाकला आहे, लाल मिरची टाकली आणि हळद टाकली आहे. तिखट हे तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि यामध्ये सर्व भाज्या टाकल्या आहेत. भाज्यामध्ये मी फ्लावर, वाटाणा, बटाटा, गाजर आणि तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल त्या तुम्ही टाकू शकता. तर भाज्या छानपैकी शिजल्या आहे आणि यातली भाजी मी आता काढून घेतली आहे. आणि यामध्ये आता आपण लेअर लावायचे आहेत. सर्वप्रथम भाजी थोडीशी टाकून घेतली आहे, त्यानंतर भाताचा लेअर टाकायचा आहे, त्यानंतर परत भाजीचा टाकायचा आहे. छानपैकी हे लेअर झाल्यानंतर मस्त आपला पुलाव हा तयार होणार आहे. भात आणि भाजीचे सर्व लेअर आता लावून झालेले आहेत. तर रेडी आहे आपला चुलीवरचा मस्त व्हेज बिर्याणी भात. तर या तुम्ही जेवायला. तर आता आम्ही birthday celebration करतोय आणि माझ्या आहोंनी खूप छान असा केक आणला आहे. तर thank you so much. आणि आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बर्थडे येत असतो, पण आपल्या आयुष्यातलं प्रत्येक वर्ष हे कमी होत चाललेलं आहे. तर आपण हे आयुष्य हे खूप छान जगलं पाहिजे आणि येणारा प्रत्येक क्षण हा भरभरून आनंदाने जगला पाहिजे. तर आपल्याला दुसऱ्यांना जेवढा आनंद देता येईल आपण तेवढा दिला पाहिजे. आणि माझा बर्थडे इतका छान आणि मस्त सेलिब्रेट केला, त्यामुळे सगळ्यांचे अगदी मनापासून खूप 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 धन्यवाद. प्रगतीने मला खूप सुंदर असं गिफ्ट दिलंय आणि तिने ग्रीटिंग कार्ड बनवलंय तिच्या हाताने. तर त्यामध्ये खूप छान असे वाक्य लिहिले आणि तिच्या मनापासून तिने लिहिलंय. तर आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागर आई माझी, प्रीतीचे माहेर अमृताची धार, मांगल्याचा सार आई माझी, सर्व सुख लाभावे तशी आरोग्यही संपदा, कल्याण व्हावे सर्वांचे, दुःखी कोणी असू नये. फ्रॉम उन्नती, प्रगती आणि राजवीर. Happy birthday mom.
तर खूप सुंदर असं ग्रीटिंग दिले. Thank you बेटा, thank you Rajveer, thank you Unnu. आणि माझ्या आहोंनी तर खूप सुंदर असं गिफ्ट दिलंय आणि इथे फटाके लावले आहेत त्यांनी.
Happy birthday.
Thank you. Thank you.
Happy birthday to you. God bless you. Swami Maharaj bless you. Happy birthday, dear Vrushali. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday. Happy birthday.
Thank you. माझ्या बर्थडे निमित्त सर्वांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, त्यामुळे सर्वांना खूप सारं thank you. आणि सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच असू द्या. आणि मेन म्हणजे माझ्यासोबत स्वामींचा आशीर्वाद आहे, त्यामुळे मला कसलीच चिंता नाहीये. आप चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Bye bye. Shri Swami Samarth. जय श्रीराम.